हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचे स्वागत, सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. खूप छान असा रिस्पॉन्स देत आहे, यापुढेही असा देत राहा. माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर छान व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला तर आज मी तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, उन्हाळा म्हटलं की आपली उन्हाळी कामांची लगबग चालू होऊन जाती. पण काय होतं, हल्ली मदतीला कोणी नसतं. पूर्वी आपल्याला आई जेव्हा काम करायची त्यावेळेस आपण तिच्या हाताखाली करायचो, पण आता तसं होत नाही. मुलांना वेळ मिळत नाही, आपल्याला एकटीलाच करावं लागतं. मग आपण आपल्या वेळात आपण काम करू शकतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते. तर मी इथे घेतलेले आहेत 2 ते 2.25 किलो हे बटाटे आहेत. बटाटे मी उकडून गार करून छान किसून घेतलेले आहेत, अगदी बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. तुम्ही पुरणाची जी चाळणी असते त्यांनी चाळून घेतलं तरी चालेल, म्हणजे बटाट्यामध्ये आपल्या जाड गाठी येणार नाही, छान आपले पापड तयार होतील. आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो, अर्धा किलोला थोडासा वरती आहे साबुदाणा, तो आपल्याला छान आता भाजून घ्यायचा आहे. छान आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे थोडासा आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. 2 किलोसाठी मी साधारणतः 550 ग्रॅम साबुदाणा इथे घेतलेला आहे. छान असं मी भाजून आणि बारीक करून घेतलेला आहे. बघा, तुम्ही जर जास्ती प्रमाणात करत असाल ना मैत्रिणींनो, तर तुम्ही 1 किलोचं पीठ असं गिरणीतनं बारीक करून आणलं ना तरी चालेल. केलेलं आहे एक 15 ते 20 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता किंवा मग लाल तिखट पण घालू शकता. कोथिंबीर घेतली आहे, तुम्ही कोथिंबीर खात असेल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे चालत असेल तर. जिरे पण तुमच्याकडे चालत असेल तर घाला, नाही घातले तरी काही हरकत नाही. मी इथे 1 ते 1.5 चमचा जिरे घातलेले आहेत. 2 चमचे घेतलाय मीठ. मीठ पण तुम्ही कमी अधिक करू शकतात, वाळवणाच्या पदार्थात मीठ हे कमीच लागतं. आणि आता घ्यायचंय आपलं साबुदाण्याचं पीठ. साबुदाण्याचं पीठ काय करायचंय, सगळं छान खूप चोळून चोळून आपण कणिक कशी भिजवतो तशी छान असं सगळं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. बघा या पद्धतीने. चा वापर कुठे मी आत्ता केलेला नाहीये. मस्त मळून मळून गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर कुठेही केलेला नाहीये.
आता एक 5 मिनिटासाठी फक्त हे आपल्याला मुरू द्यायचंय, झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनिटं झालेली आहे, आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडासा हाताला चिटकू नाही असं बघून घ्यायचं. पीठ जर तुम्हाला सैल वाटत, थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा, अगदी फक्त पाण्याचा हात लावून सारखं करून घ्यायचंय, म्हणजे चिटकणार नाही पीठ. किंवा मग जर पीठ अगदी व्यवस्थित असेल तर फक्त तुपाचा असा हात लावून घ्यायचा आहे लाट्या करायला आणि या पद्धतीने आपल्याला लाट्या करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने कमी अधिक तुम्ही इथे टेस्ट घेऊन बघू शकता. तुम्हाला जर वाटत असेल मीठ कमी जास्ती तर तुम्ही इथे घालून घेऊ शकता. आता या पद्धतीने सगळ्या लाट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मी छान गोळे तयार करून घेतले. या पद्धतीने काय करायचंय, सुरुवातीलाच फक्त थोडंसं कागदाला, अगदी पहिला जेव्हा तुमचे पापड असेल कागदावरचा तेव्हा फक्त पहिल्या याच्या वेळेस कागदाला तूप लावून घ्यायचं आहे. खूप तेला तुपाचा वापर करायचा नाहीये, नाहीतर मग पापड वर्षभर ठेवायचे असतील तर वास येतो म्हणून. बघा मस्त असे आपला पापड तयार आहे. बघा मी एकटीच आहे करायला, तरी पण छान मी माझे सगळे काम आटोपल्यानंतर संध्याकाळी पापड करतेय. आता मी हे एक दिवस पूर्ण रात्रभर फॅन खाली वाळवणार. बघा आपले पापड किती छान तयार होत आहे. आता मी अशा पद्धतीने सगळे पापड तयार करून घेणार आहे. बघा मी थोड्याशा पिठात लाल तिखट टाकलं आणि थोडेसे हिरव्या मिरचीचे केले, असे मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता मी हे एक दिवस सावलीत वाळवणार घरातच आणि एक दिवस उन्हात वाळवणार. बघा मैत्रिणींनो, 2च किलोमध्ये 2 किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा, अर्धा किलोला थोडासा वरती आपण घेतलेला होता, एवढ्या ह्याच्यात आपले एवढे पापड तयार झाले. हे पापड मी एक दिवस घरात वाळवलेले आहेत आणि एक दिवस पूर्ण वेळ उन्हात वाळवलेले आहेत. तर छान असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तर तळून पण दाखवते.
बघा, मस्त असा आपला पापड फुलतोय. आपण याच्यात कुठेही सोडा किंवा इनो वापरलेला नाहीये, तरी सुद्धा आपला पापड छान तयार झालाय. चौपट असा आपला पापड फुलतोय. बघा, आपल्या पापडाची साईज केवढी आहे आणि हा पापड केवढा तयार झालेला आहे. म्हणजे आपला पापड हा चौपट फुललेला आहे आणि खूप क्रिस्पी आणि खूप छान तयार झालेला आहे. अगदी मऊ पण झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.